यश सगळ्यांनाच हवं असतं, सगळ्यांनाच पैसा हवा असतो, मोठं नाव, मोठी ओळख, समाजात मान मरातब हे सगळं प्रत्येकालाच हवं असतं. कोण म्हणेल का की मला साधं आयुष्य चालेल, मला पैसा नको? पण जर का हे सगळं मिळवायचं असेल तर काही गोष्टींचा त्याग हा करावाच लागतो. आज मी तुमच्या समोर अशा सात गोष्टी शेअर करणार आहे ज्यांचा त्याग केल्याने खऱ्या अर्थानं आयुष्यात यश मिळवणं, पैसा मिळवणं सहज शक्य होईल. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे राग. राग हा माणसाचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. रागातून बोललेलं एक वाक्य आयुष्यभराचं नातं तोडू शकतं. रागातून घेतलेला एक निर्णय तुमचं करिअर संपवू शकतो. यशस्वी लोक काय करतात तर ते अगोदर सगळ्यात आधी शांत राहतात, संयमी असतात. त्यामुळे तुम्ही पण राग आल्यावर काहीच निर्णय घेऊ नका. थांबा, श्वास घ्या आणि शांत व्हा. त्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यसन. व्यसन मग ते कोणतंही असो, सिगारेट, दारू, ड्रग्ज किंवा मोबाईलचा अतिवापर, तासन तास फक्त रील्स बघत बसणे, हे सगळं तुमचा वेळ, तुमची ऊर्जा हळूहळू खातं. एक क्षणाचा आनंद वाटतो, पण ते तुमचं आयुष्य खायला सुरुवात करतं. लक्षात ठेवा, ज्यांना यश मिळालं त्यांनी व्यसनांवर नियंत्रण मिळवलं. कारण व्यसन म्हणजे स्वतःच्या स्वप्नांचा गळा स्वतः घोटणं. मी म्हणत नाही व्यसन एकदम सोडा, हळूहळू सोडा, सुरुवात करा आजपासून, आत्तापासून. त्यानंतर तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आळस. उद्या करू, थोडा वेळ थांबू, संध्याकाळी बघू, सकाळी करू, हे सगळं आळसाचं पहिलं लक्षण आहे. आळशी माणूस काय करतो, कधीच मोठं काही करू शकत नाही, कारण यश त्यांच्या दारात आलं तरी ते दार उघडू शकत नाहीत. आळस हा तुमचा एक नंबरचा शत्रू आहे. त्यामुळे वेळेवर उठा, काम करा, स्वप्न पूर्ण करा. एक काम करा, आळस आत्ताच्या आत्ता सोडून द्या. त्यानंतर आहे मनोरंजन. Facebook, Instagram, Netflix, reels, gaming हे सगळं ठीक आहे हो, पण त्याची एक मर्यादा हवी. तुम्हाला यश हवं आहे की टाइमपास हवा आहे? मनोरंजन करून वेळ जातो, पण प्रगती अजिबात होत नाही. दिवसात काही मिनिटं ठीक आहे, पण सगळाच वेळ तिथे घालवला तर यश लांब जातं. त्यानंतरची गोष्ट आहे पार्टी. चला रे आज पार्टी करूया, यार विकेंड आहे, अरे यार आज याचा बर्थडे आहे, अरे उद्या त्याचा बर्थडे आहे, अरे यार नवीन वर्ष आलं. फक्त छोटंसं कारण आणि लगेच पार्टी, सतत पार्टी, सतत गोंधळ, सतत पैसे खर्च करणं, पैसे उधळणं, हे सगळं यशाच्या वाटेवर अडथळा बनतं. यशस्वी लोक काही काळ एकटे असतात, स्वतःशी संवाद करतात, त्यांना जरा सायलेन्स हवा असतो, self-discipline हवं असतं. म्हणून प्रत्येक निमित्ताने पार्टी करणं सोडा. कधीमधी ठीक आहे, पण सवय झाली तर तुमचं ध्येयच हरवतं. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे अति झोप. झोप माणसाला किती गरजेची आहे? सहा तास, सात तास, आठ तास, पण ती मर्यादित हवी. खूप झोपणं म्हणजे वेळेचं नुकसान. जर तुम्ही दहा तास झोपून दिवस उशिरा सुरू करत असाल तर विचार करा, तुमच्या आधी जग चार तास पुढे गेलेलं असेल. सकाळी लवकर उठा, तेव्हा जग शांत असतं, फोकस वाढतो, कामाची गती वाढते, मनही स्थिर राहतं. जास्त झोप म्हणजे आयुष्याची गळती. ते अगोदर थांबवा आजपासून.
त्यानंतर शेवटची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नकारात्मक विचार. मी हे नाही करू शकत, माझ्याकडून नाही होणार, माझं नशीबच खराब आहे, ही वाक्य बोलणाऱ्यांपासून लांब राहा. आणि स्वतः जर असा विचार करत असाल तर अगोदर स्वतःला बदला. नकारात्मक विचार हे यशातील पहिला अडथळा असतो. त्यामुळे सकारात्मक विचार करा. जिथे हे मी करू शकत नाही ही भावना आहे, मी हे करू शकतो, मला करता येईल ही भावना ठेवा. यश आपोआप येईल. मित्रांनो, ही सात कारणं, राग, व्यसन, आळस, टाइमपास, पार्टी, अतिझोप, नकारात्मक विचार हे यशाच्या वाटेतले खड्डे आहेत. जर यश हवं असेल, पैसा हवा असेल, नाव हवं असेल, आजपासून, आत्तापासून सुरुवात करा. फक्त एकवीस दिवस आणि तुमच्यात झालेला बदल तुम्हालाच दिसेल. मी एकवीस दिवसच का म्हणतोय, त्याचा सुद्धा एक नियम आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शन, आकर्षणाचा नियम. एकदम जबरदस्त आहे तो, पण मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगेल लवकरच. त्यामुळे सबस्क्राईब करा, फॉलो करा, कारण तुमचा बदल इथूनच सुरू होतो. धन्यवाद.